गुलाबी वाटे.
लय फास्ट पळतोय मर्दा, आपल्याला जमत पण नाही बघ तो. मी एकदा लहान skating करायची आजाराने पडलोय, गुडघं बिडघं फोडून घेतलं.
विरार मुंबई येथे 24वी राज्य स्पर्धा होणार आहे. त्या स्पर्धेसाठी इंडियन ऑलिम्पिक व राष्ट्रीय संघटनेच्या मान्यतेने जी जी जिल्ह्यातली अमेच्युअर कोल्हापूर डिस्ट्रिक्ट संघटना जी आहे, skating संघटना, त्यांच्या वतीने जिल्हा संघ निवड चाचणी या ठिकाणी सुरू आहे. पूर्ण जिल्ह्यातून गडहिंग्लज, इचलकरंजी, कागल, गारगोटी आणि स्थानिक कोल्हापूर अशा ठिकाणाहून जवळजवळ 150 स्केटर्स या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. 16 गटामधील या स्पर्धा होत आहेत आणि या गटातून प्रत्येकी 3 विजेते राज्य स्पर्धेसाठी आम्ही पाठवणार आहोत. एकमेव मान्यताप्राप्त असलेली ही जिल्हा संघटना गेली 1984-85 सालापासून कार्यरत आहे आणि त्यापासून शालेय स्पर्धा आणि जिल्ह्याच्या स्पर्धेचं संघ निवड चाचणी या शिक्षण महर्षी बापू सावगे skating स्कूलच्या रिंकवर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या सहकार्याने सुरू असते. 6 वर्षाच्या आतील 6 ते 8, 8 ते 10, 10 ते 12, 12 ते 14 आणि 14 ते 16 व खुल्या स्पर्धा अशा या गटामध्ये या मुलांची निवड करून राज्य स्पर्धेसाठी हा संघ पाठवणार आहे आणि त्यातून राज्य स्पर्धेतून राष्ट्रीय स्पर्धेसाठी नंतर हा संघ जाणार आहे. याच्या अगोदर कल्याणी जोशी, प्रतिमा सांगावकर, तेजस्विनी कदम, धनश्री कदम, परत सतीश जाधव, जान्हवी जाधव, परत ब्राह्मी सानप, अशा श्रिया देशपांडे अशा बऱ्याच मुलांनी या वरील स्पर्धेत विजेतेपद मिळवलेलं आहे. ह्यावेळी मुलांनी चांगली तयारी केलेली आहे. इंटरस्कूल स्पर्धेच्या दृष्टिकोनातून तयारी केली होती, खरं काही कारणास्तव इंटरस्कूल स्पर्धा पोस्टमन झाल्यामुळे या स्पर्धेचं परत पुन्हा आणि प्रॅक्टिस झालेलं आहे, सराव झालेला आहे. त्यामुळे राज्य स्पर्धेत नक्कीच कोल्हापूर जिल्ह्याचा संघ चांगला यशस्वीपणे पदकाची कमाई करेल. आणि या ज्या स्पर्धा चाललेल्या आहेत असोसिएशनच्या नियमाप्रमाणे चाललेल्या आहेत. जे नियमप्राप्त खेळाडू आहेत ते या पुढील स्पर्धेसाठी आम्ही पाठवणार आहोत.